Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. गुणाकार या क्रियेतील 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणणे हा घटक पाहत आहोत. तर व्यवसाय 13वा यातील काही उदाहरणे आपली सोडवून झालेली आहेत. जी उदाहरणे राहिलेली आहेत ती आज आपण सोडवणार आहोत. तर चला मग पहिला प्रश्न पाहूया. 804 गुणिले 0 गुणिले 100 बरोबर किती? तर पहा, या गुणाकार या क्रियेमध्ये 0 आलेला आहे. आपला गुणाकाराचा गुणधर्म आहे की शून्याने कोणत्याही संख्येला गुणले असता गुणाकार शून्यच येतो किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणले तरी पण गुणाकार काय होतो, शून्यच येतो. या नियमानुसार ह्या गुणाकाराचं उत्तर हे शून्य येतं. पहा, 804 गुणिले 0, 804 0 0, परत 0 गुणिले 100, 100 0 0, म्हणजे ह्या गुणाकाराचं उत्तर आपलं किती येणार आहे, शून्यच येणार आहे. आपल्याला मोठे मोठे आकडे दिलेले आहेत म्हणून आपण व्यवस्थित विचार करून सोडवायचा आहे. तर आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2, तर त्या गुणधर्मानुसार. आता आपण प्रश्न दुसरा सोडवूया. 268 गुणिले 25 बरोबर 268 गुणिले कंसात दिलेला आहे 20 अधिक चौकट परत कंस बंद, तर चौकट बरोबर किती? आता व्यवस्थित लक्ष द्या. या ठिकाणी जे दिलेलं आहे 268 गुणिले 25 ही बरोबर चिन्हाच्या अलीकडची बाजू, म्हणजे ह्या 268 गुणिले 25 याचा गुणाकार जेवढा येणार आहे तेवढाच ह्या दुसऱ्याही बाजूचा गुणाकार येणार आहे, कारण दोन्हीच्या मध्ये काय आहे, बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू असं आहे. तर या ठिकाणी आता आपण काही गुणाकार करायची गरज नाही, थोडंसं आपण आपलं लॉजिक लावायचं आहे. इथं पण 268 आहे, या पण ठिकाणी आपल्याला 268 दिलेलं आहे गुणिले. आता इथं छोटीशी तुम्हाला पदावली दिलेली आहे. असं जर असेल तर पदावली कंसातील क्रिया पहिल्यांदा सोडून घ्यायची. ज्यावेळेस आपण पदावली हा घटक शिकणार आहोत त्यावेळेस तुम्हाला सविस्तर तुमच्या लक्षात येणारच आहे. तरी जरी गुणाकार असला कंसाच्या बाहेर तरी गुणाकार ही क्रिया अगोदर करायची नाही, तर अगोदर कंस सोडून घ्यायचा आहे. तर ह्या कंसामध्ये काय केलेलं आहे, 20 अधिक आणि चौकट दिलेली आहे. मग ह्या चौकटीमध्ये किती असायला पाहिजे की इथं जे 25 आहे ते पण या ठिकाणी काय होणार आहे, 25 होणार आहे. म्हणजे 20 मध्ये आपल्याला किती मिळवावं लागेल, 5. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. जर आपण करून पाहिलं तर पहा ह्या पदावलीचं उत्तर पहा या ठिकाणी करूया. 268 गुणिले ही कंसातलं 20 अधिक 5 जर केलं तर पहा आता 268 आपण हा कंस सोडून घ्यायचा आहे अगोदर, 20 अधिक 5 गुणिले 25 आलेला आहे, म्हणजे 268 गुणिले 25 आलेला आहे. इकडची पण बाजू काय आहे, 268 गुणिले 25. आता दोन्ही बाजू काय झाल्या, इक्वल झाल्या, समान झालेल्या आहेत. म्हणून आपल्या ह्या चौकटीच्या जागी कोणता अंक येणार आहे, तर 5 हा अंक येणार आहे. थोडंसं काही गोष्टी अशा असतात की तेवढी रीत करण्याची गरज नाही, आपल्याला ते उदाहरण पाहिल्याबरोबर क्लिक होतं की या ठिकाणी कोणता अंक येणार आहे. त्यामुळे थोडंसं लॉजिक लावून थोडा विचार करून अशी उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. तर चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया.
150 म्हणजेच 150 गुणिले 20 बरोबर 30 गुणिले कंसात, तर चौकट बरोबर किती? आता हे उदाहरण आपण खाली व्यवस्थित लिहून घेऊ. 150 गुणिले 20 बरोबर 30 गुणिले चौकट. तर ह्या चौकटीमधला आपल्याला काय करायचं आहे, संख्या काढायची आहे. आता ती कशी काढायची, तर आपण 150 गुणिले 20 यांचा गुणाकार जेवढा येणार आहे तेवढाच गुणाकार पण 30 गुणिले ही चौकटीमध्ये जी संख्या असेल त्यांचा येणार आहे. मग आपण काय करूया, सुरुवातीला 150 गुणिले 20 म्हणजेच 150 गुणिले 20 यांचा गुणाकार करूया. आता असं लगे 20 न गुणत बसायचं नाही, दोन्हीकडे जर असे शून्य असतील तर आपण काय करायचे, शून्य देऊन घ्यायचे. इथला पण शून्य देऊन घ्या, हेतला पण शून्य देऊन घ्या. आणि आता काय करायचं आहे, 15 न गुणा किंवा ह्या 2 न गुणा. आता 15चा पाढा तुम्ही चौथीला आहात त्यामुळे तुम्हाला येतोच, 15 दुने 30. तर असा पटकन करून घ्यायचा, उभी मांडणी करायची नाही, त्या गुंतागुंतीत पडायचंच नाही. शून्याला शून्य असे 2 शून्य होते, ते 2 शून्य या ठिकाणी लिहून घेतले. आणि 15 दोन्ही 30 करा किंवा बे पंचे 10ला शून्य, हातचाला 1, बे एक बे 3 असं केलं तरी चालतं, पण तुम्हाला सोपं जाईल. 15 दुने 30 आणि हे पुढचे 2 शून्य म्हणजेच 150 गुणिले 20 याचं उत्तर किती आलेलं आहे, 3000 आलेलं आहे, बरोबर. मग 30ला किती न गुणावं म्हणजे आपलं उत्तर 3000 येणार आहे. आता आपण लक्षात घ्यायचं आहे 3000 येण्यासाठी इथं 3 तर अगोदर दिलेला आहे, मग ह्या 30वर आपल्याला 2 शून्य येणारा पर्याय शोधायचा आहे. तर असा पर्याय कोणता आहे, तर पर्याय क्रमांक 1 आहे. जर आपण ह्या ठिकाणी 10 जर घेतलं तर किती येणार आहे, 30 10 300, म्हणजे आपलं उत्तर किती यायला पाहिजे, 3000. ते काही येत नाही. 75 घेतलं तर त्याचा खूपच वेगळं उत्तर होते. चौथा पर्याय घेतला तर आपलं 30,000 पुढचं उत्तर जाणार आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक काय होणार आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पहा आता करून पाहूया. इकडं 3000 आले, तसंच इकडचं पण उत्तर येते का, तर हे 3 शून्य देऊन घ्यायचे, इथले 2 शून्य 1 2 आणि ह्या 3 वरचं शून्य आणि 3 1 3 किंवा 1 3 3 आलं का बरोबर दोन्हीकडच्या बाजू अशा 3000. तर अशा पद्धतीनं काय होणार आहे, तुमचं असं उत्तर बरोबर येणार आहे. तुमच्या लक्षात आलेलंच असेल. तर ही अशी उदाहरणं अशा पद्धतीने सोडवायची आहेत. आता तुम्हाला बघितल्याबरोबर कळलं असतं की या ठिकाणी काय येणार आहे, 100 येणार आहे, कारण इकडचं उत्तर 3000 येते, मग ह्याचं येण्यासाठी आपल्याला इथं 100 घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने हे पण उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तर आता चला मग आपला पर्याय क्रमांक किती आलेला आहे या उदाहरणासाठी, पर्याय क्रमांक 1 आलेला आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया लगेच. आता पहा या उदाहरणामध्ये 505 गुणिले 55 बरोबर या ठिकाणी 2 आणि 3 फुल्या दिलेल्या आहेत आणि शेवटी 5 आहे. या उदाहरणातील फुलीच्या जागी असणाऱ्या अंकांचा गुणाकार किती, तर हे उदाहरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आपण लगेच गुणाकार करून गडबड करून चुकीचं उत्तर लिहिण्याची शक्यता असते. तर पहा, आता आपण काय करायचे आहे, याची उभी मांडणी करून घ्यायची. 505 गुणिले 55. आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. 55चा आपल्याला पाढा येत नाही. आता पहा, पाचा पाचा 25ला 5, हातचे आले 2, 5 0 0, 2 अधिक 0 बरोबर आलेला आहे 2. आता पाचा पाचा 25 या पण ठिकाणी. आता या ठिकाणी हे 0 देऊन घ्या एककाचं. आता या दशकानं गुणायचं आहे. पाचा पाचा 25ला 5, हातचे आले 2, 5 5 0 0 आणि हे 2 अधिक 0 2 अशी 2. परत पाचा पाचा 25. हे अशा पद्धतीने आपल्याला ह्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तर आता ह्यांची आपण बेरीज करू. पाचाशी 5, 2 आणि 5 7, 5 आणि 2 7, 2 आणि 5 7 आणि 2 अशी 2. आपल्याला या ठिकाणी उत्तरामध्ये पहिला आणि शेवटचा अंक दिला होता. तर पहिला अंक 2 होता, शेवटचा अंक 5 होता, तशाला तसा आलेला आहे. आता मधले 3 अंक आपले 7 7 हा समान अंक आलेला आहे. परंतु आपल्याला 7 7 जर असं दिलं असतं तर आपण त्याला लगेच राईट केलं असतं, परंतु या ठिकाणी काय असा पर्याय नाही. आपण प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलंय ते आता नीट पाहूया. तर ह्या फुलीच्या जागी असणाऱ्या अंकांचा गुणाकार आपल्याला काय करायचा आहे, ह्या अंकांचा गुणाकार करायचा आहे. फुलीच्या जागी असणारे म्हणजेच हजार, शतक आणि दशक ह्या 3 स्थानावरच्या अंकांचा गुणाकार आपण करायचा आहे. तर आता आपण गुणाकार करूया. आता या ठिकाणी 7 गुणिले 7 गुणिले 7, साती साती 49, 49 गुणिले 7 बरोबर आडवा करा किंवा उभी मांडणी करून करा कोणत्याही पद्धतीनं. 7 नवे 63ला 3, हातचे आले 6, 7 चौक 28, 28 आणि 6 किती आलं, अगदी बरोबर 34. ज्यांना येत नाही त्यांनी असा उभा गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी करून दाखवते. 7 नवे 63ला 3, हातचे आले 6, 7 चौक 28 आणि 6 किती आले, बरोबर 34 आले, म्हणजेच 343. म्हणजेच ह्या फुलीच्या जागी असणारे जे अंक आहेत त्या अंकांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. जे 7 7 होतं समान अंक त्यांचा आपल्याला गुणाकार करायचा होता आणि तो गुणाकार किती आलेला आहे, 343. मग असा पर्याय क्रमांक आहे का पहा, तर आहे पर्याय क्रमांक 1. परीक्षेमध्ये तुम्ही तो 1 नंबरचा गोल रंगवायचा आहे. या ठिकाणी मी टिक करते. तर अशा पद्धतीनं गोंधळून न जाता उदाहरणं अतिशय सोपी असतात, फक्त आपण ती समजपूर्वक वाचन करून व्यवस्थित क्रिया करून सोडवायचे आहेत. हातचा वगैरे जर थोडाही चुकला तरी आपल्या उत्तरामध्ये फरक पडू शकतो, आपलं उत्तर चुकू शकतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तर चला मग आपण पुढचा एक सोपा प्रश्न पाहूया असाच.
आता बघा, 5 फुली 8 गुणिले फुली 5 बरोबर 13,200, तर फुलीच्या जागी किती आहे, म्हणजेच फुली बरोबर किती. तर हा प्रश्न आता कसा सोडवायचा, तर अगदी सोपा आहे. याची मांडणी करून घ्यायची अशी, 5 फुली 8 गुणिले, आता फुलीच्या जागी काय असतो, समान अंक असतो आणि या ठिकाणी 5. आपलं उत्तर किती आलेलं आहे, 0 0 परत इथं 2, 13,200 हे उत्तर यायला हवं. मग त्यासाठी आपल्याला फुलीच्या जागेवर कुठला अंक घ्यावा लागेल, तर थोडंसं आपण लॉजिक लावून हे सुद्धा गणित सोडवायचं आहे निरीक्षण करून. तर आता जर आपण पर्यायावरून सोडवायचा प्रयत्न करायचा किंवा असं पण सोडवलं तरी चालतं. आता आपण पर्यायाकडून जाऊया. आता या ठिकाणी आपण 5 5 घेतलं तर बघा बरं कसं होतंय, पंचाअठ्ठेचाळीसला 0, हातच्या आले 4. आता इथं 5 जर घेतलं तर 5 5 25 आणि 4 29 येतं, पण आपल्याला या ठिकाणी 2 0 पाहिजेत एकक आणि दशक, त्यामुळे आपला पहिला पर्याय हा येऊ शकत नाही. जर आपण दुसरा पर्याय घेतला तर पहा या ठिकाणी पंचाअठ्ठेचाळीसला 0 हातचे आले 4. आता इथं 2 गृहीत धरायचं, 5. आता या ठिकाणी आपण 2 आणि या ठिकाणी 2 धरणार आहोत, पण खाली पुन्हा आपल्याला व्यवस्थित बेरीज करावं लागेल. तर आपण काय करूया, या ठिकाणी असा अंक लिहून गणित सोडूया. फुलीच्या जागी 2 घ्यायचा आहे, परत खाली पण फुलीच्या जागी 2 आणि या ठिकाणी 5. आता गणित सोडवायचं. ज्यांना 25चा पाढा येतो त्यांनी डायरेक्ट केलं तरी चालेल, ज्यांना पाढा येत नाही त्यांनी काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेप करायचं आहे. तर आपण आता स्टेप बाय स्टेप करूया. पंचाअठ्ठेचाळीसला 0 हातचे आले 4, 5 दुने 10, 10 आणि 4 14ला 4, हातचा आला 1, 5 5 25 आणि 1 26. आता बेन बे आठी 16ला 6, हातचा आला 1, बे दुनी 4 आणि 1 5. आता बे पंच 10. आता यांची आपण बेरीज करूया. 0 4 आणि 6 अगदी बरोबर 10, हातचा आला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 5 12ला 2, हातचा आला 1, ही 2 आणि 1 3 आणि ही एकाशी 1. बघा उत्तर आलेलं आहे 13,200. म्हणजेच आपण जर 5 घेतला असतं तर एवढं उत्तर व्यवस्थित येऊ शकत नव्हतं, म्हणजे आपलं चुकतच होतं. तर आपण जर या ठिकाणी 2 2 घेतलं, निरीक्षण करून सुद्धा तुमच्या काय होतं या ठिकाणी अंदाजे पर्याय घेतलं तरी पण तुमच्या ते लक्षात येऊ शकतं. किंवा ह्याला आपण भागून बघायचं, पर्याय आता घ्यायचे आणि आता ती थोडीशी अवघड क्रिया आहे ती तुमच्या लक्षात येणार नाही, तर तुम्ही काय करा ह्याच पद्धतीने अशी पर्याय घेऊन हे गणित सोडवायचं. पर्याय घेऊन जर तुम्ही सोडवलं तर तुमचं 100% गणित चुकणारच नाही. तर तुम्ही काय करायचे आहे, ती अशी जी गणित आहे ती पर्यायावरून तुम्ही सोडवायची आणि अचूक पर्याय रंगवायचा आहे. तर पहा आता पुढचा जो मी तुम्हाला प्रश्न देते तो तुम्ही काय करायचा आहे, घरच्या अभ्यासामध्ये सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्सला टाकायचं आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे. 556 गुणिले 8 फुली बरोबर 46,704 असेल तर फुलीच्या ठिकाणी खालीलपैकी कोणता अंक असेल ह्याचं उत्तर काढायचं आहे आणि याचा पर्याय क्रमांक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचा आहे.
आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी मेंबर नवीन आलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून पहिले जुने सगळे व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहेत आणि त्यावरून सगळ्या जुन्या व्हिडिओंचा अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्ही मध्ये आल्यामुळं तुमचा जो गोंधळ होतो तो गोंधळ दूर होईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही मला लाईक आणि कमेंटद्वारे कळवा. आणि नव्या मेंबरनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरायचं नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण परत नंतर भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा.